बालिंगा सबस्टेशनच्या मुख्य वीज वाहिनीच्या मासिक देखभाल दुरुस्तीचं काम येत्या सोमवारी होणार आहे. त्यामुळं बालिंगा पाणी उपसा केंद्रावर अवलंबून असलेल्या ए बी वॉर्डासह निम्म्या शहराचा पाणी पुरवठा तीन फेब्रुवारी रोजी खंडित होणार आहे, तर चार फेब्रुवारी रोजी अपुरा पाणी पुरवठा होईल.
बालिंगा आणि नागदेववाडी केंद्रातून पाणी उपसा करून निम्म्या शहराला पाणीपुरवठा केला जातो. बालिंगा सबस्टेशनच्या तेहतीस केव्हीच्या मुख्य वीज वाहिनीच्या मासिक देखभाल दुरुस्तीचं काम तीन फेब्रुवारी रोजी होईल. त्यामुळं ए बी वॉर्डसह निम्म्या शहराचा पाणीपुरवठा खंडित होणार आहे. लक्षतीर्थ वसाहत, संपूर्ण फुलेवाडी रिंग रोड, आपटेनगर पाणी टाकी परिसर, राजोपाध्ये नगर, कणेरकर नगर, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, साने गुरुजी वसाहत, देवकर पाणंद, टेंबे रोड, शिवाजी पेठ, उभा मारुती चौक, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार, मंगळवार पेठेचा काही भाग तसंच गंगावेश, सिद्धार्थनगर, लक्ष्मीपुरी, बिंदू चौक, खानविलकर पेट्रोल पंप, शाहूपुरी पाचवी ते आठवी गल्ली या भागात सोमवारी पाणी पुरवठा बंद असेल. तर चार फेब्रुवारी रोजी या भागात अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. त्यामुळे उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन जल अभियंत्यांनी केलंय.